मध्यवर्ती अकोला शहरातील मलाबार गोल्ड अँड डायमंड्समधनं भर दिवसा तब्बल अडीच लाखांचे सोनं चोरीला गेलंय. परंतु अकोल्याच्या स्थानिक गुन्हे शाखेनं अवघ्या सहा तासात या गुन्ह्याचा तपास उघड करत आरोपी महिलेला गजाआड केलाय. चोरी शोध आणि कारवाईची ही संपूर्ण क्राईम स्टोरी बघूया सविस्तर. आठ मे रोजी दुपारी बारा वाजून पंचेचाळीस मिनिटांनी अकोलाच्या गजबजलेल्या मध्यवर्ती भागात असलेल्या मलाबार गोल्ड अँड डायमंड्स या प्रतिष्ठित दागिन्यांच्या दुकानात एक महिला ग्राहक म्हणून आली. चेहऱ्यावर स्कार्फ, अत्यंत शांत आणि सोजवळ वावर. फिर्यादी सेल्समन प्रवीण वडजे यांना तिने चेन दाखवण्याचा बहाणा केला आणि ट्रे समोर ठेवल्याबरोबर त्या महिलेने चतुराईने चार ग्रॅम आणि वीस ग्रॅमच्या सोन्याच्या चेन लंपास केल्यात. एकूण किंमत दोन लाख अठ्ठेचाळीस हजार सहाशे बावीस. याच आरोपी महिलेनं एकता ज्वेलर्समध्येही अशाच प्रकारे चोरीचा प्रयत्न केला. मात्र जागरूक कर्मचाऱ्यांनी स्कार्फ काढण्यास सांगितलं आणि ती ओळख उघडली. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन पोलीस अधीक्षक बच्चन सिंह, अप्पर पोलीस अधीक्षक अभय डोंगरे, सीडीपीओ सतीश कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखा आणि सिव्हिल लाईन पोलीस ठाणं यांच्या संयुक्त पथकानं तपास सुरू केला. पोलीस निरीक्षक शंकर शेडके आणि जयंत सावंत यांच्या नेतृत्वाखाली तांत्रिक विश्लेषण, गुप्त बातमीदार आणि सीसीटीव्ही फुटेजच्या आधारे आरोपीची ओळख पटली. ती म्हणजे कैलास टेकडी येथे राहणारी बावीस वर्षीय ईशा सत्यप्रकाश पांडे. तिच्याकडून सोन्याच्या दोन्ही चेन आणि टीव्हीएस जुपिटर दुचाकी सत्तर हजार असा एकूण तीन लाख अठरा हजार सहाशे बावीसचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. या संपूर्ण कारवाईत पोलीस उपनिरीक्षक माजिद पठाण, एएसआय गणेश पांडे आणि इतर पोलीस अंमलदारांचा मोठा सहभाग होता. गुन्हा कितीही हुशारीने केला गेला तरी पोलिसांचं नेटवर्क आणि तंत्रज्ञानाच्या साहाय्यानं गुन्हेगार कितीही लपला तरी तो सापडतोच. अकोल्यातील मलाबार गोल्ड प्रकरण हे याच उदाहरण आहे. पोलीस अधीक्षक बच्चन सिंह यांनी सर्व सराफ व्यावसायिकांना सतर्कतेचं आवाहन केले आहे.